नमस्कार मित्रांनो, भुजलधारामध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, हा बोरवेल पॉईंट काठी शिवार, तालुका वैराग, जिल्हा सोलापूर येथील आहे. शेतकरी बांधवांनो, हा बोरवेल पॉईंट पण मी जसं अकरा इंचाच्या रॉडने प्रत्येक ठिकाणी बोरवेल पॉईंट चेक करतो त्याच पद्धतीनं काढण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांनो, या अकरा इंचाच्या एल रॉडची खासियत ही आहे की मी जी टेक्निक डेव्हलप केली आहे किंवा जी माझ्याकडून तयार झाली आहे त्यानुसार हा अकरा इंचाचा एल रॉड तुम्हाला त्या क्षेत्रातील एकदम चांगल्या परफेक्ट पॉईंटवर नेऊन सोडतो. शेतकरी मित्रांनो आणि माझ्या पानाडी बांधवांनो, बरेच पानाडी मला म्हणत आहेत की हा अकरा इंचाचा रॉड प्रत्येक बारीक बारीक धारेवर सुद्धा फिरतो, परंतु शेतकरी मित्रांनो आणि पानाडी बांधवांनो, या अकरा इंचाच्या एल रॉडची खासियत ही आहे की तो त्या क्षेत्रातील सगळ्यात चांगला पॉईंट तर मला काढून देतोच देतो, परंतु तो सर्वात फास्ट पद्धतीनं तो त्या पॉईंटवर नेऊन सोडतो. शेतकरी मित्रांनो आणि बांधवांनो, हा माझा हा अकरा इंचाचा रॉड कदाचित बारीक बारीक धारेवर सुद्धा फिरत असेल, परंतु हा मोठ्या धारा पकडण्यात सुद्धा सक्षम आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या क्षेत्रात जर मोठ्या पद्धतीच्या धारा नसतील तर तुम्ही बारीक पद्धतीच्या धारा सोडूनच देणार का? दुसरी गोष्ट पानाडी मित्रांनो, तुम्हाला मी हे सांगू इच्छितो की जमिनीमध्ये पूर्व पश्चिम आणि दक्षिणोत्तर सोडून अजूनही बाकीच्या दिशा आहेत आणि त्या पद्धतीनं सुद्धा पाण्याच्या धारा वाहू शकतात. परंतु शेतकरी मित्रांनो आणि माझ्या पानाडी बांधवांनो, तुम्ही फक्त दक्षिणोत्तर आणि पूर्व पश्चिम चालवून त्या पाण्याच्या दिशा सोडूनच देणार का? हा माझा तुम्हाला सवाल आहे. शेतकरी मित्रांनो आणि पानाडी बांधवांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट मी सांगू इच्छितो की तुम्ही ज्यावेळेस पाणी पाहावयास सुरुवात करता त्यावेळेस तुम्ही जर त्या शेताच्या बांधाबांधाने चालत गेला तर तुम्हाला हा अकरा इंचाचा एल रॉड, फक्त एक एल रॉड तुम्हाला तुमच्या सेंटर पॉईंटपर्यंत ॲक्युरेट पद्धतीनं नेऊन सोडतो. शेतकरी मित्रांनो आणि बांधवांनो, हा व्हिडिओ जरी अंधारातील असला तरी या व्हिडिओमध्ये मी जी एल रॉडची जी टेक्निक दाखवलेली आहे ती अतिशय योग्य पद्धतीने मी गेले सहा वर्ष वापरत आहे. त्यामुळे मी अकरा इंचाचा एल रॉड आणि ही पद्धती तुम्हाला वापरावयास सांगत आहे. शेतकरी मित्रांनो आणि पानाडी बांधवांनो, हा व्हिडिओ जरी अंधारातील असला तरी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला एक ठिकाणी अशी एक क्लिप पाहावयास मिळेल की ज्यामध्ये तुम्हाला कळून जाईल की मी नारळाच्या साहाय्याने त्या बोरवेलला किती पाणी वाहू शकतं, म्हणजे पाणी वाहू शकतं किंवा नाही, प्रत्येक धारेला पाणी वाहू शकतं की नाही, हे मी कुठल्या पद्धतीने ओळखतो. एक छोटीशी क्लिप आहे, त्यावरून तुम्हाला कळून जाईल. मित्रांनो, या पद्धतीनं काढलेल्या पॉईंटला पाणी निघतंच असं काही नाही. मित्रांनो, हा शेवटी एक प्रयत्न असतो आणि तो प्रयत्न योग्य पद्धतीने केला तर चांगल्या पद्धतीचं पाणी निघण्याचे चान्सेस जास्त असतात. परंतु मित्रांनो, जर तुमच्या जमिनीतच पाणी नसेल, तुमच्या पाण्याच्या धारा आटल्या असतील तरी या पद्धतीमध्ये तुम्हाला तो पॉईंट दाखवणार जो चांगल्या पद्धतीचा पॉईंट भविष्यात असू शकतो. शेतकरी मित्रांनो आणि पानाडी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मी एक ठिकाणी म्हणलेलं आहे की तुम्ही अकरा इंचाच्या रॉडचा वापर करा किंवा या पद्धतीचा वापर करा. मी फक्त तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, मी म्हणत नाही की तुम्ही त्याच आकाराचे रॉड वापरले पाहिजेत किंवा हीच पद्धत वापरली पाहिजे. तुम्हाला सूट होतील, तुम्हाला झेपतील, तुम्हाला सोयीस्कर होतील तेवढ्या एम एमचे तेवढ्या लांबीचे रॉड तुम्ही वापरा, परंतु योग्य पद्धतीनं प्रयत्न करून तुम्ही योग्य पद्धतीचं पाणी मिळवू शकता. हेच मला तुम्हाला या व्हिडिओतून सांगावयाचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आणि या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेला माझा प्रयत्न आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि तसंच माझा भुजलधारा आणि माझा हिंदी चॅनल बोरवेल रिसर्च या दोन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
या बाई.
हां, सोनदेव अमृत दिसले. मी जवळगाव, मुक्काम पोस्ट जवळगाव, तालुका बार्शी, काटी शिवार.
माझं पाणी ए नेत्या.
मी आमच्या क्षेत्रात पाणी पॉईंट बघितलेला आहे.
यांचं पण क्षेत्र बऱ्यापैकी मोठं आहे. मी एक एकच पॉईंट मिळाला आहे. हा त्यांचा पॉईंट नाही आहे, पण मी मुलाखत घ्यायची राहिली होती आणि त्यांचा पण पॉईंट बऱ्यापैकी चांगला आहे. फक्त आजच्या दिवसातला हा पा माझ्यामध्ये पाच ते सहा पॉईंट झालेत.
सहावा.
मी कधी पाहत नाही, पण आज इथं आल्या आल्यावर एकानंतर एक पॉईंट येत गेले, त्यामुळं आज बघितलेले आहेत.
अजून निम्मे राहिले.
पण हां, आजचा दिवस खरंच थकवणारं होतं, परंतु जे आज काम झाले, म्हणजे ज्या पद्धतीनं आज पॉईंट बघायला मिळाले ते बरं खरंच चांगलं वाटलं आणि जवळगावला येऊन खरंच चांगलं वाटलं. नानामुळं आज अभ्यासाला पण चान्स मिळाला आणि जवळगाव बऱ्यापैकी फिरलो. की माझं आजोळच असल्यासारखं लहानपणापासून मी इथे येत होतो. एक दहा वर्ष झालं शेवटचे मी इथं आलेलो नसेल, तर आज इथे येऊन खरंच बरं वाटलेलं आहे. आणि प्रत्येक पॉईंटमध्ये काहीतरी काहीतरी फरक असतो. काही ठिकाणी पावडर लागण्याचे चान्सेस असतात. प्रत्येकाचं नशीब वेगवेगळं असतं. प्रत्येकाच्या नशिबात पाणी असेलच असं नाही, पण नव्याण्णव टक्के माझा प्रयत्न होता. एक टक्का नशीब त्यांचा असेल तर प्रत्येक पॉईंटला बऱ्यापैकी चांगलंच पाणी दिसणार आहे. फक्त ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना आहे की कच्चं रान लागू नये. जर लागलं तरच थोडंसं फसवण्याचे चान्सेस असतात. जवळगावच्या प्रत्येक बोर पॉईंटचा व्हिडिओ तुम्हाला नक्की भुजलधारावर लवकरच पाहण्या पाहण्यास मिळेल. धन्यवाद.
त्याला जेवढा घ्यायचा तेवढा पूर्ण. हा, आणि कोणाची कटर लावतो.
क्या कर रहा?